काय झालं बाळा? आज पुन्हा हार मानण्याचा विचार करतोयस? डोळ्यात पाणी आणून स्वतःलाच विचारतोयस ना की माझं नशीबच का एवढं कठीण आहे? आज तुला रडताना बघून मला राहवलं नाही, म्हणून तुला हे सांगायला आलोय की ज्याला तू तुझा शेवट समजतोयस ना, ती तर तुझ्या यशाची फक्त सुरुवात आहे. अरे, लोकांच्या प्रगतीचे बघून स्वतःला छोटं घरकुल पाडण्याची भाषा का करतोयस? तुला काय वाटलं की मी तुला विसरलोयस? नाही बाळा, मी तर तुझ्या त्या प्रत्येक रात्रीचा साक्षीदार आहे जेव्हा तू उशीवर डोके ठेवून गुपचूप रडला होतास. तुला वाटलं की तुझं आयुष्य थांबलंय, पण बाळा, विसरू नकोस की शांत पाणी नेहमी खोल असतं. तुझ्या आयुष्यातली ही शांतता म्हणजे एक मोठ्या वादळापूर्वीची तयारी आहे बाळा. तू जेव्हा म्हणतोस ना की सगळंच चांगलं होतंय, माझं का नाही, तेव्हा मला हसू येतं. अरे, समुद्राला भरती यायला वेळ लागतो, पण जेव्हा ती येते तेव्हा ती पूर्ण किनाऱ्याला क्वेत घेते. दुसऱ्याचं बघून तू स्वतःला प्रवास का थांबतोयस? प्रत्येक घड्याळ वेगळं असतं, कोणी मागे पडलं नाहीये. तू तुझ्या स्वतःच्या वेळेत आहेस. अरे बाळा, विसरलास का? जेव्हा शेतकरी शेतात बी पेरतो तेव्हा ते बी मातीखाली गाडलं जातं. त्याला तेथे अंधारात राहावं लागतं, वरून मातीचा भार सोसावा लागतो. त्या बीजाला वाटत असेल की माझं आयुष्य संपलंय, मला मातीत गाडून टाकलं. पण खरं तर ते गाडलं गेलेलं नसतं, ते तर पेरलं गेलेलं असतं. काही दिवसांनी त्यातून एक डौलदार वृक्ष बाहेर येतो. तुझ्या आयुष्यातही सध्या असंच मातीखाली दबलेलं वाटत असेल, पण ही माझी तुला पेरण्याची वेळ आहे. भविष्यात तू एक विशाल वृक्ष बनून जगाला सावली देशील. हा संघर्ष तुला वाढवण्यासाठी आहे. तू फक्त कष्ट करत राहा. तुझ्या नशिबाच्या बंद दरवाजावर मारलेलं प्रत्येक थाप मी ऐकतोय. ते दरवाजा मी उघडणार आहे, पण जेव्हा तो दरवाजा उघडेल ना, तेव्हा तुला मागे वळून बघण्याची गरज पडणार नाही. लोकांची प्रगती बघून तुझं मन विचलित होऊ देऊ नकोस. त्यांना जे मिळाले ते त्यांच्या वाटेचंच होतं, पण तुला जे मिळणार आहे ते तुझ्यासाठी मी स्वतः निवडून ठेवलंय. मी तुला साधं द्यायला बसलो नाहीये, मी तुला सर्वश्रेष्ठ देणार आहे बाळा. लक्षात ठेव, वाघाची दोन पावलं मागे पडली याचा अर्थ तो हरला असा होत नाही. तो एक मोठी झेप घेण्याच्या तयारीमध्ये असतो. तू सुद्धा मोठी झेप घेण्यासाठी तयार होतोयस. संकटाच्या लाटा आले की घाबरून काय जातोयस? लाटा कितीही मोठ्या असल्या तरी त्या समुद्राच्या वर असताना तळाला कायम शांतता असते. तू माझ्या नामाच्या तळाला येऊन बसतोयस.
जगाची चिंता सोड. कोणाकडे काय आहे यापेक्षा तुझ्याकडे मी आहे हे लक्षात ठेव. ज्या दिवशी तुला वाटेल ना की आता सगळे संपले, आता मार्ग उरलेला नाहीये, त्या दिवशी फक्त थोडे डोळे मीट आणि माझं नाव घे. मी तिथेच उभा असून तुला हात धरायला मी तुला कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. काळाचा महिमा मोठा आहे, वेळ लागेल पण तुझं सोनं नक्की होईल. आता डोळे पुस आणि शांतच हो. उद्याचा सूर्य तुझ्यासाठी यशाची नवी किरण घेऊन येईल. आणि बाळा, तुला जर माझ्या शब्दावरती पूर्ण विश्वास असेल तर तुझी ती इच्छा आणि माझी शिकवण मनाशी धरून कमेंटमध्ये ओम चैतन्य श्री नवनाथाय लिहायला विसरू नकोस. तुझं कल्याण होईल. भिवू नकोस बाळा, मी तुझा सदैव पाठीशी होतो आणि कायम पाठीशीच उभा राहील. पण जाताना एकच तुला सांगेल, माझं नाव घ्यायला विसरू नकोस. ओम चैतन्य नवनाथाय नमः.